नमस्कार. मुंबईच्या शिवडी येथील शिवडी क्रॉस रोड शेजारी ब्रदर्स फाउंडेशन या कार्यालयाचं उद्घाटन माननीय आमदार अजय चौधरी यांच्या हस्ते झालं. आपण पाहू शकता, या ठिकाणी आमदार अजय चौधरी यांचा सन्मान केलेला आहे फाउंडेशनच्या वतीने. आता काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल फाउंडेशनला?
आज ब्रदर फाउंडेशनचं आज उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि ब्रदर फाउंडेशन ही सगळ्या तरुणांनी मिळून बनवलेली एक सामाजिक संस्था आजपासून कार्यरत झालेली. या देखील त्यांनी आपल्या पद्धतीने कार्य केलं होतं, परंतु एका संस्थेच्या माध्यमातून काम करणं आणि सर्वांना एकत्र घेऊन कामाची रूपरेखा आखणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. मुळात त्यांच्या संस्थेमध्ये नावच त्या संस्थेचं ब्रदर फाउंडेशन आहे. आणि आपण सारेजण म्हणतोय की या समाजामध्ये खरी गरज आहे ती भाईचाऱ्याची गरज आहे, कारण तरच देश प्रगती करेल, तरच समाज प्रगती करेल. आणि माझा स्वतःचा अनुभव या परिसरातला वेगळा आहे. मी ज्यावेळी आमदार झालो तर मी माझ्या सोबतच्या कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करत होतो, तर मी सांगितलं एक रक्तदान शिबिर आपल्या इथे घेऊया. तर अनेकांना असं वाटत होतं की रक्तदान शिबिरामध्ये रक्त देतील का नाही, लोक येतील का नाही. मी म्हणालो की केल्याने होत आहे रे, पहिला सुरुवात तर करा. कारण सामाजिक सेवेमध्ये आपण स्वतःला झोकून दिलं तर मला वाटते त्याच्या एवढं पुण्याचं कर्म दुसरं कुठलंही असत नाही. आणि म्हणून आम्ही त्यावेळेला एक रक्तदान शिबिर घेतलं आणि मला आजही आठवतं जवळजवळ पंच्याहत्तर लोकांनी त्यात रक्तदान केलं. ब्रेस्ट कॅन्सरच्या संदर्भामध्ये देखील मी सांगितलं की जनजागृती होणं आवश्यक आहे. आपल्या माता भगिनी पहिला ह्या शिबिरामध्ये उतरवा, कारण आज महिलांना त्याची गरज आहे. आम्ही त्याचं देखील इथे शिबिर लावलं ब्रेस्ट कॅन्सरचं, त्याला देखील उत्तम प्रतिसाद मिळाला. आम्ही विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला होता, त्या विद्यार्थ्यांच्या गुणगौरवला देखील अनेक विद्यार्थ्यांचा सन्मान केला गेला. मला आठवते शिवडी जकरिया बंदरला एक चौथीपर्यंतची उर्दू मुलींची शाळा आहे. ही शाळा धोकादायक झाली होती आणि ही शाळेला सी वन डिक्लेअर केलं होतं म्हाडाने आणि इमारत तोडणार मुंबई महानगरपालिकेने नोटीस, मुंबई महापालिकेची ती शाळा आहे, त्यांनी बंद केलं, नोटीस लावली की शाळा धोकादायक झाल्यामुळे आम्ही शाळा रिकामी करतोय. आणि ह्या सगळ्या मुलींची शाळा होती, ती मुलींना आम्ही अभ्युदयनगरमध्ये पाठवतो. माझ्याकडे अनेक त्या जकरिया बंदरचे मुस्लिम बांधव आले, मला म्हणाले साहब एक तो ये लड़कियां पढ़ने के लिए जाती नहीं और इतना लंबा भेजेंगे तो जाएगी नहीं. मी म्हाडाच्या व्हिजिट लावल्या, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या व्हिजिट लावल्या, कारण त्यांच्यातली जी आस्था होती मुलींची की चौथीपर्यंतच्या मुलींना आज शिक्षण जवळ आहे म्हणून त्या मुली शाळेत जात आहेत, ही शाळेच्या त्यांच्या त्या सगळ्या व्यवस्थेमध्ये खंड पडू नये म्हणून मी युद्ध पातळीवरती म्हाडा असेल, महापालिका असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, या सगळ्यांच्या बैठका लावल्या आणि माझ्या आमदार निधीतनं मी ती शाळा पूर्ण दुरुस्त करून दिली. संपूर्ण शाळा दुरुस्त झाली आणि त्या मुली एका आनंदाने ज्यावेळी शाळा सुरू झाली त्यावेळी माझ्याच हस्ते त्याचे भीत कापले गेले आणि मुलींच्या चेहऱ्यावरचा आनंद हा अतिशय वेगळा होता. म्हणजे आज शिक्षणाकडे ओढ लागलेली आहे. आणि माझं तर हेच म्हणणं होतं सुरुवातीपासून दोन हजार चौदापासून की आपण जर शिक्षण घेतलं, प्रगत झालो तर माणसाची विचारप्रणाली बदलते. माणूस मग त्या चांगल्या शिक्षणाच्या दर्जाकडे, उद्योगधंद्याकडे, सामाजिक उन्नतीकडे वळतो आणि शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून शिक्षण मिळालं पाहिजे, आरोग्य नीट टेकायला टिकायला पाहिजे. आणि मी गेल्या दहा वर्षामध्ये शिक्षण क्षेत्र आणि आरोग्य याकरता विशेष लक्ष देत आलो. आणि मला आज आनंद आहे की ब्रदर फाउंडेशनचा देखील मूळ उद्देश हाच आहे की तिथल्या लोकांचं शैक्षणिक पात्रता वाढवणं, त्यांना शिक्षणामध्ये सुविधा निर्माण करून देणं आणि त्यांचं आरोग्य सांभाळणं, ही दोन उद्दिष्ट ब्रदर फाउंडेशनने घेतलेली आहेत. या कार्यामध्ये काम करत असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो आणि शुभेच्छाही देतो की आपल्याकडून असंच सतत काम होत राहो, समाजभिमुख, समाजाच्या हिताकरता आपण हे सातत्याने करत राहू. जिथे कोणा कुठेही आपल्याला माझी आमदार म्हणून गरज लागेल तिथे मी चोवीस तास आपल्याबरोबर आहे. कारण मी आमदार होण्यापूर्वी सामाजिक वसा किंवा सामा सामाजिक क्षेत्र, समाजसेवा हे माझं प्रमुख अंग राहिलं, म्हणूनच लोकांनी प्रचंड प्रेम केलं आणि मला आमदारपर्यंत निवडून देण्याचं एक पुण्य लोकांनी केलं. त्यां त्यांचे आभार, त्यांची मेहरबानी मी कधीही विसरू शकत नाही. आणि याकरता यांच्या सामाजिक कामाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचं काम आपल्या हातून घडो असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
क्या सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
देखिए, सबसे पहले तो बहुत खुशी की बात है कि जिस एज में बच्चे खेलते हैं, कूदते हैं, मस्ती करते हैं, उस एज में लोग काम करना शुरू किए, वो भी किसी और के लिए, अपने लिए नहीं। तो ये कौम के ये वो बच्चे पढ़े लिखे, क्वालिफाइड, और जिनके दिल में अरमान है, शौक़ है, जज्बा है कि कौम के लिए कुछ करें या देश के लिए कुछ करें। और ख़ास करके ये ब्रदर्स फाउंडेशन की खूबी है कि मराठा आंदोलन के वक्त मैं देखा था कि ये लोग रेलवे स्टेशन गए थे और काफ़ी जगह हमारे जो मराठा आए थे पूरे महाराष्ट्र से, उनकी खिदमत करना, उनको हेल्प करना, खाना पहुँचाना, पानी देना उनको। और ये इनका एजुकेशन के ऊपर भी इनका ध्यान है कि हमारे बच्चे जो पढ़ना चाहते हैं और पढ़ नहीं पाते, कोई कमी है, कोई कमज़ोरी है, कोई फाइनेंशियल प्रॉब्लम है, तो उसको भी ये लोग हेल्प करना चाहते हैं मेडिकली। तो ये बड़ा अच्छा एक फाउंडेशन है। और जहाँ तक मेरी बात है, मैंने शुरू से यही काम किया हूँ। मतलब मेरी उम्र चौदह की थी जब से मैं काम कर रहा हूँ, तो मुझे बड़ा अच्छा लगता है ऐसे लोग काम करते हैं, क्योंकि आज अल्लाह ने मुझे बहुत नाम, शोहरत, इज्जत दी है, तो उसका मतलब ये है कि ये अच्छे काम करने का नतीजा होता है ना। तो मैं चाहता हूँ कि यही काम ये लोग करते रहें और जितना ये कौम को या देश को हेल्प करेंगे उतना इनकी तरक्की होगी। ये इसका अल्लाह की तरफ से इनाम होता है, दुनिया और आखिरत दोनों अच्छी होती है इससे। तो इनको शुभकामनाएं देता हूँ और वादा करता हूँ कि जब भी मुझे किसी भी काम के लिए कहेंगे मैं उनके साथ में रहूँगा।
क्या शुभकामनाएं देंगे आप?
सबसे पहले तो मैं ब्रदर्स फाउंडन फाउंडेशन को मेरी तरफ से बहुत बहुत धन ये शुभकामनाएं देता हूँ। और दूसरी बात है कि आज मेरी मैं माइनॉरिटी अध्यक्ष हूँ शिवडी तालुका का। मेरी तरफ से आज ये जो लोग जुड़े हैं, जैसे सब यंगस्टर्स लोग हैं, उनको जहाँ भी हेल्प लगेगी इंशाल्लाह हम पूरी कोशिश करेंगे। वर्षा ताई हो, हमारे इब्राहिम भाईजान जो माइनॉरिटी के मुंबई प्रेसिडेंट्स है, उनको हम लेकर जाके उनसे मिला के जो भी रहेगा अपने मोहल्ले के लिए हम काम करने की कोशिश करेंगे।
ब्रदर फाउंडेशनचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे या फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात अनेक कार्य करण्यात आलेले आहेत. काय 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 शुभेच्छा द्याल?
मातोश्री चॅरिटीजचा मी अध्यक्ष आहे. माझ्यातर्फे ब्रदर फाउंडेशनला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
या सामाजिक क्षेत्रामध्ये तरुण वर्गाचं या ठिकाणी दिसत आहे, आपण काय सांगाल?
त्यांनी भरपूर चांगली कामं केलेली आहेत. आता मराठा मराठा हे आलेले तेव्हा पण त्यांनी जेवण वाटपापासून सर्व कामं यांनी केलेली आहेत आणि खूप सुंदर अशा प्रकारे यांनी कामं केलेली आहेत. हां, आणि बरेच वर्ष मी यांना ओळखतो आणि बरेच वर्षाचे यांचं स्वप्न ब्रदर्स फाउंडेशनतर्फे त्यांचं पूर्ण झालेलं आहे. आणि माझ्याकडून यांना सर्वांना
अ, सर, आपण आपण देखील एक कबड्डी स्पर्धा आयोजित करता, त्याचप्रमाणे या फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरिबांना मदत केली जाते असं आपलं म्हणणं आहे. तर पुढील वाटचालीसाठी त्यांना काय सांगाल?
माझं पण मातोश्री चॅरिटीज म्हणून ट्रस्ट आहे. माझ्याकडून या लोकांना जेवढी मदत करता येईल तेवढी मी करेल. आणि ह्यांनी महिलांसाठी बोला, मुलांसाठी बोला, हे लोक कार्यरत आहेत पहिल्यापासून. परत मराठा आंदोलनाच्या वेळी मै ज्या स्टेशनवरती जेवढे लोक आले होते त्यांना जेवणापासून सर्व व्यवस्था यांनी केलेली आहे. आणि हे सर्व लोक आज नाही, गणेशोत्सवापासून सर्व मराठी सणांना यांचं योगदान आहे. एकदम प्रॉपर योगदान करतात ते प्रत्येक मराठी सणांना, सर्वांबरोबर, सगळ्या माणसांबरोबर एकजूट होऊन हे लोक कामं करतात. आणि मला ह्या लोकांनी आमंत्रित केलं यांच्या फाउंडेशनच्या ओपनिंगला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
शिवडीमध्ये आपण पाहू शकता की या ठिकाणी फाउंडेशनचं उद्घाटन झालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज ज्यावेळी मुंबईमध्ये दाखल झाला होता त्यावेळी याच फाउंडेशननी त्यांना मदतीचा हात दिला होता. आज आपल्यासोबत संपूर्ण फाउंडेशन आपल्यासोबत आहेत. सर, क्या कहेंगे फाउंडेशन की तरफ से और आगे आपकी क्या उन्नति होगी?
जो ब्रदर्स फाउंडेशन है, दो महीने पहले हमारा ऑफिशियल रजिस्टर हुआ है और जो सोशल वर्क है वो हम बहुत सालों से करते हुए आ रहे हैं. और अभी एन जी ओ की तरफ से जो भी आई ए एस, I P S की पढ़ाई करेंगे जो बच्चे स्टूडेंट्स, वो हमारा एन जी ओ पूरी फीस उनकी उठाएगा, जो भी क्लासेस करेगा ऑफिशियली वो उनकी फीस पूरा हमारा एन जी ओ उठाएगा. और दूसरा वुमन एम्पावरमेंट, जो मेडिकल एक्सपेंसेस है हॉस्पिटल्स के रिगार्डिंग, जो भी बिलो पॉवर्टी लाइन फैमिलीज़ है जो मेडिकल नेसेसिटीज़ के लिए फाइनेंशियली वो बिल्स नहीं भर सकते, तो उसमें भी हम वो फैमिलीज़ की हेल्प करेंगे. और ऐसे भी कोई ज़रूरतमंद आए जिनको राशन नहीं है महीने भर का, वो सब हम भर, अ, राशन भरा के देंगे उनको खाने पीने का.
अ, आपका फाउंडेशन को कोई party, M L A, B M L A ऐसे कोई मदद हाथ?
नहीं, कोई अभी हमारा फाउंडेशन कोई भी फैमिली पार्टी के साथ टैग नहीं है. तो है सबसे पहले एजुकेशन है, एजुकेशन पे हम बहुत काम करेंगे. लास्ट मंथ हमने करियर गाइडेंस काउंसलिंग का प्रोग्राम भी रखा था, जहाँ पे लास्ट ईयर जो बच्चे टॉप किए थे टेंथ और ट्वेल्थ के, उन्होंने वो टॉपर्स को हमने टैब दिया था और एक प्रोफेशनल टीम्स बिठाई थी हमने जो बच्चों को गाइड कर रहे थे टेंथ ट्वेल्थ के बाद क्या करना है आगे, science, commerce, arts, engineering, medical, doctors, क्या क्या ऑप्शंस है, वो सब गाइड के लिए स्टूडेंट्स के लिए एक प्रोग्राम है. Brothers Foundation, Brothers Foundation, Brothers Foundation, Brothers Foundation.